करा, नाहीतर खुर्च्या खाली करा.
अरे, या झेडपी प्रशासनाचं करायचं काय?
खाली मुंडी वर पाय.
अरे, भ्रष्टाचारी प्रशासनाचं करायचं काय?
खाली मुंडी वर पाय.
झेडपी प्रशासनाचं करायचं काय?
खाली मुंडी वर पाय.
भ्रष्टाचारी प्रशासनाचं करायचं काय?
खाली मुंडी वर पाय.
बोगस प्रमाणपत्र धारकावर फौजदारी गुन्हे दाखल करा.
दाखल करा, दाखल करा.
बोगस प्रमाणपत्र धारकावर फौजदारी गुन्हे दाखल करा.
दाखल करा, दाखल करा.
पुन्हा आयुक्तांच्या आदेशाची अंमलबजावणी करा.
अंमलबजावणी करा, अंमलबजावणी करा.
पुन्हा आयुक्तांच्या आदेशाची अंमलबजावणी करा. अरे, एक वडा दोन पाव.
झेडपीसीओ भाड खाव.
अरे, एक वडा दोन पाव.
झेडपीसीओ भाड खाव.
अरे, नीम का पत्ता कड़वा है.
झेडपीसीओ भडवा है.
अरे, नीम का पत्ता कड़वा है.
झेडपीसीओ भडवा है.
अरे, झेडपी प्रशासनाचं चाललंय काय?
चाललंय काय, चाललंय काय?
अरे, झेडपी प्रशासनाचं चाललंय काय?
चाललंय काय, चाललंय काय?
अरे, आमच्या मागण्या मान्य करा.
नाहीतर खुर्च्या खाली करा.
अरे, आमच्या मागण्या मान्य करा.
नाहीतर खुर्च्या खाली करा.
झेडपी प्रशासन झेडपी प्रशासन अरे, झेडपी प्रशासन अरे, तुमच्या राज्यात अरे, तुमच्या राज्यात अरे, तुमच्या राज्यात नीम का पत्ता कड़वा है.
हाय हाय. हाय हाय. हाय हाय. चाललंय काय? चाललंय काय? चाललंय काय? झेडपीसीओ भडवा है.
अरे, नीम का पत्ता कड़वा है.
झेडपीसीओ भडवा है.
एक वडा दोन पाव.
झेडपीसीओ भाड खाव.
अरे, एक वडा दोन पाव.
झेडपीसीओ भाड खाव.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा छत्रपती शिवाजी महाराज की भारतीय स्वातंत्र्य दिनाचा भारतीय स्वातंत्र्य दिनाचा भारतीय स्वातंत्र्य दिनाचा
विजय असो. जय. विजय असो. विजय असो. विजय असो.
झेडपी प्रशासन, जिल्हा झेडपी प्रशासन
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
झेडपी प्रशासन
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
अरे, भ्रष्टाचारी प्रशासन
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
अरे, भ्रष्टाचारी प्रशासन
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
प्रथमतः भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या तमाम भारतवासियांना माननीय डॉक्टर राजेंद्र गवई साहेबांच्या राष्ट्रीय नेतृत्वाखाली राज्याध्यक्ष सुबोधजी वाघमोडे, पश्चिम महाराष्ट्र महासचिव आमचे बॉस चंद्रकांतदादा कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली Republican party of India Satara जिल्ह्याच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा.
भारताचा स्वातंत्र्य दिनाचा अमृत महोत्सव साजरा करत असताना पूजा खेडकरचं प्रकरण उदयास आलं आणि अख्ख्या महाराष्ट्रामध्ये हैदोस माजला गेला. दिव्यांग प्रमाणपत्र बोगस घेतलेला पूजा खेडकर IAS अधिकारी असताना तिला निलंबित करावं लागलं, बडतर्फ करावं लागलं, फौजदारी गुन्हा दाखल झाला. मुंबई उच्च न्यायालयाने जामीन फेटाळला, पटियाला न्यायालयाने जामीन फेटाळला. आता सध्याला पूजा खेडकर ही जामिनासाठी दिल्ली उच्च न्यायालयामध्ये प्रयत्नात आहे. ही एक पूजा खेडकर झाली. असे पूजा खेडकर या सातारा जिल्हा परिषदेमध्ये किती आहेत? 40 आहेत, 40. ते गडी असले तर ते पूजा खेडकरच म्हणावं लागणार आहे, कारण सातारा जिल्हा परिषदेचा डिपोटी शिवोच हांडक आहे. या डिपोटी शिवोला, निलेश घुलेला गेल्या वर्षी 18 ऑगस्ट 2023ला परीक्षा परिषदेचे आयुक्त यांनी लेखी आदेश दिलेला आहे. जी 92 प्रमाणपत्र तपासणी केली, 92 प्रमाणपत्रापैकी 17 प्रमाणपत्र ही बोगस आढळले इथं, या 17 जणांवरती फौजदारी गुन्हे दाखल करा म्हणून. मात्र हे जिल्हा परिषदेचं हांडगा प्रशासन, 3.5 वर्ष झाले आम्ही पाठपुरावा करतोय, तरी या जिल्हा परिषदेचं हांडगा प्रशासन त्या 17 कर्मचाऱ्यांना दादासाहेब बोलून प्रत्येकांजवळ 2-2 लाख रुपयाची मांडवली केलेली आहे. म्हणजे जवळजवळ त्या 17 जणांजवळ 34 लाख रुपये डेप्युटी शिव आणि शिवने घेतलेले आहेत, फक्त त्यांच्यावरती फौजदारी गुन्हे दाखल करू नये म्हणून. यासाठी जिल्हा परिषदेचं प्रशासन याला हांडगा मी एवढ्यासाठी म्हणतो की प्रत्यक्ष आयुक्ताचा आदेशाला सुद्धा केराची टोपली दाखवणाऱ्याला माजलेलं आणि मस्तावलेलं सातारा जिल्हा परिषदेचं प्रशासन आहे. एकूण 40 कर्मचारी आहेत ज्यांच्याकडे बोगस प्रमाणपत्र आहेत. त्याच्यामध्ये 7 हे गुरांचे डॉक्टर आहेत. माणसांचा डॉक्टर जर बोगस सापडला तर त्याच्यावरती कारवाई केली जाते. पहिल्यांदा त्याचा दवाखाना बंद केला जातो आणि नंतर त्याला चौकशीला सामोरं जावं लागतं. हे 7 गुरांचे डॉक्टर म्हणजे पशुधन पर्यवेक्षक हे बोगस आहेत. हे इथं प्रशासनाला माहिती असूनही चौकशीत निष्पन्न होऊ नये त्या बोगस डॉक्टरांचं पदावनत केलं जात नाही. म्हणजे पशुसंवर्धन डॉक्टरावरनं त्यांना शिपाई करणं बंधनकारक आहे. अतिप्रदान रक्कम जी दिलेली आहे 12-12 लाख ती वसूल करणं गरजेचं आहे. त्यांच्याजवळून 5-5 लाख रुपये डेपोटी शिव आणि शिवनी घेतलेले आहेत, तुमच्यावरती कारवाई करत नाही म्हणून.
चौकशी झाली.
म्हणजे गावला तो चोर आणि सुटला तो संन्यासी अशातला प्रकार या सातारा जिल्हा परिषदेचा आहे. सातारा झेडपीला नालायक मुख्य अधिकारी आणि नालायक उपमुख्य कार्यकारी अधिकारी, नालायक मुख्य कार्यकारी अधिकारी आणि नालायक उपमुख्य कार्यकारी अधिकारी लाभलेत. हे जबाबदारीचं भान ठेवून सांगतोय. त्यांना नालायक एवढ्यासाठी म्हणायचं की हे कर्तव्य करायला लायक नाहीत.
3.5 वर्ष आम्ही सामाजिक संघटना या गोष्टीचा पाठपुरावा करतोय. माहिती अधिकारात माहिती उपलब्ध झाली, हे बोगस आहे ते सिद्ध झालं. आयुक्तांनी सांगितलं गुन्हे दाखल करा, तरी सुद्धा यांच्या हाताला लखवा मारतोय. यांना कारवाई करायची नाही, यांना फक्त मांडवली करायची. यांना भस्म्या रोग झालेला आहे. आम्ही भारत मातेचरणी प्रार्थना करतो, ह्यांना लवकर येडस होऊ दे. भस्म्या रोगात ह्यांना बाहेर काढ, ह्यांना लवकर येडस होऊ दे, नाही तर ह्यांना लवकर लखवा मारू दे. म्हणजे ह्यांचा हात चालायचा बंद होईल, ह्यांना सक्तीच्या रजेवर घरी पाठवलं जाईल आणि कर्तव्य दक्ष चांगलं काम करणारे अधिकारी या ठिकाणी नियुक्त केले जातील. 5 शिव झाले, 5. कैलास शिंदे 1, संजय भागवत 2, ज्ञानेश्वर खिलारे 3, विनय गौडा 4 आणि आताच्या नागरगोजे मॅडम 5 इथं सीईओ झालेत, मुख्य कार्यकारी अधिकारी. पण एकामध्ये धमक नाही. यांच्यावरती कारवाई करायची, कारण हे सरकारचा पगार घेत असले तर यांना भस्म्या झाला, यांना पैसा कमवायची लाच लागलेली आहे, लत लागलेली आहे. त्यामुळं आज रोजी आम्ही यांच्या निषेधार्थ मुंडन आंदोलन करणार होतो, बोरीचा भार आंदोलन करणार होतो, मात्र ते आम्ही आंदोलन एवढ्यासाठी थांबवलंय की आज स्वातंत्र्याचा दिवस आहे. स्वातंत्र्य दिनाचा उत्सव साजरा करत असताना आम्ही भारत मातेचरणी प्रार्थना करणार आहे आणि आम्ही शपथ घेणार आहे आणि याच्यानंतर साहेब आमचं आम्ही आंदोलन थांबवणार आहे, ही शपथ घेणार आहे. आणि आजचं 15 ऑगस्ट आंदोलन जिल्हा परिषदेच्या मुख्यद्वारावर झाल्यानंतर उद्या 16 ऑगस्ट आंदोलन पुण्याच्या आयुक्त कार्यालयाच्या बाहेर आहे, परीक्षा परिषदेचे आयुक्त त्यांच्या कार्यालयाच्या बाहेर आहे. आणि याच्यानंतर ग्रामविकास राज्यमंत्री जो कोण आहे त्याचा पुतळा 15 दिवसानंतर या झेडपीच्या गेटवरती जाळणार आहोत. कारण ग्रामविकास मंत्र्याचं जर सातारा जिल्हा परिषदेकडे लक्ष नसेल, बोगस प्रमाणपत्रधारक जर बोंबलत मोकाट फिरत असतील तर त्यांच्यावरती कारवाई करायला हे नालायक प्रशासन तयार नाही. त्याच्याकडे लक्ष घालावं राज्यमंत्र्यांनी, नाहीतर ऐतिहासिक सातारा जिल्ह्यामध्ये ग्रामविकास राज्यमंत्र्याचा पुतळा, प्रतिकात्मक पुतळा करून इथं जाळणार आम्ही 15 दिवसात, याची ग्वाही देतो. आणि मी 2 मिनिटात या ठिकाणी शपथ घेऊन आंदोलनाची आम्ही सांगता करतो. सगळ्यांनी हात पुढे करायचे आहेत. भारत माता की जय, भारत माता की जय, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. भारतीय स्वातंत्र्य दिनाचा, भारतीय स्वातंत्र्य दिनाचा, भारतीय स्वातंत्र्य दिनाचा. हे भारत माता, सातारा जिल्हा परिषद ही यशवंत विचाराच्या पुरोगामी चळवळीच्या फुले शाहू आंबेडकर अण्णाभाऊ साठेंच्या विचारांना आणि मराठ्यांची राजधानी म्हणून शिवरायांना अभिप्रेत असणाऱ्या स्वराज्याची संकल्पना घेऊन या ठिकाणी उभारलेले आहे. मात्र या सातारा जिल्हा परिषदेला
या सातारा जिल्हा परिषदेला
नालायक अधिकारी लागल्यामुळं
नालायक अधिकारी लागल्यामुळे
भ्रष्टाचाराचा भस्मासूर वाढलेला आहे. बोगस प्रमाणपत्र तयार करण्याचे मोठं रॅकेट हे सातारा जिल्हा परिषदेमध्ये आहे.
हे सातारा जिल्हा परिषदेमध्ये आहे.
ते उदयास येऊ नये म्हणून सातारा जिल्हा परिषदेचे
सातारा जिल्हा परिषदेचे मुख्य अधिकारी, उपमुख्याधिकारी
मुख्य अधिकारी, उपमुख्य अधिकारी हे फौजदारी गुन्हे दाखल करत नाहीत.
हे फौजदारी गुन्हे दाखल करत नाही.
म्हणून आम्ही भारत माता तुला विनंती करतो, असल्या नालायक अधिकाऱ्यांना
म्हणून आम्ही भारत माता तुला विनंती करतो, असल्या नालायक अधिकाऱ्यांना लकवा भरू दे,
लकवा भरू दे, असल्या नालायक अधिकाऱ्यांना स्वाईन फ्लू होऊ दे, असल्या नालायक अधिकाऱ्यांना
असल्या नालायक अधिकाऱ्यांना स्वाईन फ्लू होऊ दे, असल्या नालायक अधिकाऱ्यांना
कोरोना होऊ दे, असल्या नालायक अधिकाऱ्यांना एड्स होऊ दे, जेणेकरून यांना नोकरीवरनं घरी बसवलं जाईल आणि असल्या नालायक अधिकारी घरी बसवल्यानंतर या ठिकाणी चांगल्या वृत्तीचे, चांगल्या विचारांचे, स्वच्छ प्रतिमेचे अधिकारी येऊन सुशासन देतील आणि सातारा जिल्ह्याचा ऐतिहासिक, तेजस्वी आणि ओजस्वी इतिहास
कोरोना होऊ दे, असल्या नालायक अधिकाऱ्यांना एड्स होऊ दे, घरी बसवल्यानंतर या ठिकाणी चांगल्या वृत्तीचे, चांगल्या विचाराचे, स्वच्छ प्रतिमेचे अधिकारी येऊन सुशासन देतील आणि सातारा जिल्ह्याचा ऐतिहासिक, तेजस्वी आणि ओजस्वी
प्रवर्धित करतील. जय हिंद, जय हिंद, जय भारत.
जय हिंद, जय हिंद, जय भारत.
स्वातंत्र्य दिनाचा स्वातंत्र्य दिनाचा, स्वातंत्र्य दिनाचा.
विजय असो, विजय असो, विजय असो.